आज मस्साजोगला देशमुख कुटुंबाची भेट घेतली, तसं वारंवार या विषयाच्या संपर्कात आहोतच आम्ही. अत्यंत दुःखद आणि सर्व जगाला, त्यात महाराष्ट्रातलं असं एक कुटुंब नाही जी भावनिक आहे ते रडल्याशिवाय राहिलं नाही. आज त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांना भेटलो. धनंजय देशमुखचंही कौतुक करावं तेवढं कमी यासाठी आहे की एवढ्या दुःखाच्या प्रसंगात सुद्धा अत्यंत व्यवस्थित मांडणी त्यांनी केलेली आहे. अत्यंत बॅलेन्स, कुठेही भावनिक न होता. दुःख तर होतं, कुठंतरी समाजामध्ये काही तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं नाही. म्हणून धनंजय देशमुख एवढ्या लहान वयामध्ये ही जी त्यांची प्रबलता पाहिली याचं मला विशेष त्यांचं कौतुक केलं मी आज. विशेषतः सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे. हे दुःख अत्यंत न सहन करणार आहे, परंतु काय असते, समोरच्याचं सत्ता आणि पैसा याचा माज आलेला आहे आणि कुठेतरी एखाद्याची शंभरी भरली जाते. ती दुर्दैवाने ती शंभरी भरण्यासाठी या गावच्या सरपंचाला, देशमुखांना शहीद व्हावं लागलं, हे मोठं दुःख आहे. सर्व समाज या देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि विशेषतः त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या मुलाबालाची काळजी सर्व समाज घेईल. तसं धनंजय देशमुखही मला अत्यंत सक्षम वाटत आहेत, तेही या कुटुंबाला सांभाळून घेतील याची मला खात्री आहे. म्हणून सर्व समाजाच्या वतीनं पुन्हा या सरपंच देशमुखांना मी विनम्र अभिवादन करतो. विराट महामोर्चाचं नियोजन बीडला केलेलं आहे. ते असं कोणत्या समाजाचं नाही, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय हा मोर्चा असेल. या समाजाचं गांभीर्य सरकारला कळावं, तर सरकारनं बऱ्यापैकी नोंद घेतली असं सध्या तरी दिसतंय. परंतु अठ्ठावीसच्या मोर्चानंतर जर ह्यांना अटक झाली नाही तर पुन्हा समाज फार उग्र रूप धारण करील. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही ज्या गांभीर्याने आत्ता दिसते प्रकरण, तसंच प्रकरण अठ्ठावीस तारखेच्या आत हे जे कोणी संशयित वगैरे लोक आहेत यांना अटक करून हा तातडीचा न्याय देऊन या समाजाला न्याय द्यावा, आरोपींना सजा व्हावी अशा प्रकारची अपेक्षा तुमच्या माध्यमातून मी करतो.